नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील अभिनेत्री शिवानी सोनार ही आजकाल सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकामधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असताना दिसत आहे. पण मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, तू भेटशी नव्याने या मालिकेमधून आता शिवानी सोनार प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शिवानीने या मालिकेमधून निरोप घेतल्यानंतर ही मालिका देखील बंद होणार आहे. कारण ही मालिका बंद झाल्यानंतर सोनी मराठीवर आता बेभान प्रेम है ही मालिका चालू होणार आहे. 16 डिसेंबरपासून रात्री 9 वाजता बेभान प्रेम है ही मालिका प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे सोनी मराठीवरील 9 वाजता येणारी तू भेटशी नव्याने ही मालिका आता बंद होणार आहे. काही दिवसांपूर्वीच ही मालिका सुरू झाली होती. अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता सुबोध भावे ही दोघं या मालिकेच्या मुख्य पात्रांमध्ये दिसली. पण मालिकेला हवा तसा TRP मिळत नसल्याने ही मालिका आता बंद करण्यात येत आहे. तसंच अभिनेत्री शिवानी सोनार ही आता लग्नबंधनात अडकणार आहे, त्यामुळे तिने ह्या मालिकेचा निरोप घेतला आहे. तर तुम्हाला अभिनेत्री शिवानी सोनार आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.